आज दिनांक चालू केला?
हो.
आज दिनांक 14 जुलै 2024 वार रविवार या दिवशी धम्मोदय बुद्ध विहार धम्मवन परिसर दाताळा या विहाराच्या जागेमध्ये राऊ प्रतिष्ठान या संस्थेचे संचालक अध्यक्ष आदरणीय पी.डी. झडते सर यांच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी बोधिवृक्षाची लागवड करण्यात आलेली आहे. या माध्यमातून पी.डी. झडते यांचा एक संदेश आहे की जशी बोधिवृक्षाने बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली, त्याचप्रमाणे या ठिकाणी या बोधिवृक्षाच्या शीतल छायेमध्ये धम्म वाढावा, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये धम्म रुजवावा हा मानस ठेवून या ठिकाणी बोधिवृक्षाची लागवड करण्यात आलेली आहे. पी.डी. झडते सर हे गेल्या 2017पासून सतत पर्यावरण या माध्यमातून वृक्ष लागवडी करतात. एक चांगला उपक्रम त्यांनी राबवतात. यांचा मानस आहे की या झाडापासून माणसाला हवा, शुद्ध हवा मिळते, या झाडापासून माणसाला शीतल छाया मिळते आणि वातावरण निरोगी राहते. या झाडापासून माणसाला फळे मिळतात, या झाडापासून माणसाला सुगंधित फुले मिळतात, या झाडापासून माणसाला नवीन ऊर्जा मिळते. हा यांच्या माध्यमातून, राऊ प्रतिष्ठानच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून गेल्या 2017पासून सतत हा उपक्रम राबवितात. त्या माध्यमातून आज या ठिकाणी राऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पी.डी. झडते सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी सविनय जयभीम करतो. आपला ज्या माध्यमातून हा उपक्रम चालू आहे, हा पर्यावरणाचा जो आपला मानस आहे, तो आपण यांचा उद्देश काय आहे यांच्या पाठीमागे आपला सांगावं.
जय भीम. मी पी.डी. झडते, राऊ प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. मित्र, या ठिकाणी विशेषतः सांगण्याचा मला असे अतिशय आनंद होतो की ह्या धम्मोदय बौद्ध विहार धम्म परिसर दाताळा या ठिकाणी या बौद्ध विहाराच्या जागी आपण या ठिकाणी प्रतिकात्मक म्हणून या ठिकाणी बोधिवृक्ष लागवड केलेली आहे. ज्या बोधिवृक्षाखाली बुद्धाला बोधिसत्व प्राप्त झालं होतं, हा बोधिवृक्ष दिवसातून 24 तास हा ऑक्सिजन देतो. ज्यावेळेस आम्ही 2017ला या संस्थेची सुरुवात केली आणि पर्यावरणावर काम करण्याचा आमचा मानस या ठिकाणी आम्ही निर्धार केला, निश्चित केला आणि तिथून आम्ही सुरुवात केली. विशेषतः मित्र सांगतो तुम्हाला, या ठिकाणी कोरोना काळामध्ये ऑक्सिजनचं महत्त्व काय आहे हे ज्यावेळेस या लोकांना कळालं की त्यावेळेस ही जी भूमिका आहे, ही जी काही कन्सेप्ट आहे लोकांचा, झाडे लावा झाडे जगवाचा, झाडे लावा झाडे जगवाचा हा कन्सेप्ट ज्यावेळेस या लोकांना समजला आणि 2022-23च्या नंतर सर्वच संस्था, शासकीय यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेली आहे.
पर्यावरण, झेंडे फुले सगळं.
विशेषतः सांगतो तुम्हाला मी की ज्यावेळेस ह्या ठिकाणी मी पहिली वेळेस आलो होतो या विहाराच्या प्रांगणामध्ये, त्यावेळेस पूर्ण भकास होतं. आज तरी काहीतरी 4-5 झाडं आहेत, पण येत्या काही काळामध्ये आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी जास्तीत जास्त झाडे लावून या ठिकाणी या विहाराला, या परिसराला एक ज्या ठिकाणी आपण हिरवं वन या ठिकाणी तयार करण्याचा मानस आहे आणि हे करण्यासाठी आम्ही तुम्हाला आमच्या संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त मदत करू, सहकार्य करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय.
आज या ठिकाणी
तुमच्या संस्थेच्या माध्यमातून एवढे झाड नाही, अजून लई मोठे लावावं लागतात.
बिलकुल हे प्रतिकात्मक झाड आहेत.
हा झाडं लावून हा इथं पर्यटन स्थळ करायचे. हा.
या ठिकाणी या धम्मोदय बुद्धविहार धम्मवन परिसर दाताळा या विहाराची स्थापना सन 1 ऑगस्ट 2015 साली करण्यात आलेली आहे. आज जवळपास 9 वर्षे होतात. या 9 वर्षामध्ये या ठिकाणी धम्म रुजवण्याचं काम हे संस्था करते, या विहाराच्या माध्यमातून केले जाते. आमच्या येथील आमचे धडाडीचे कार्यकर्ते आदरणीय प्रकाश व्यंकटी कसबे असतील, भीमराव महाजन कसबे असतील, गावातील राजू शंकर कसबे असेल, राजू मालोजी कसबे असतील, रणजित कसबे असेल, बळवंत इरबाजी कांबळे असतील, सतीश कांबळे असतील, असे सर्व समाजातील आमचे बांधव या ठिकाणी या विहाराच्या संदर्भामध्ये व्यवस्थित सर चांगल्या प्रकारे काम करतात, चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात या ठिकाणी. आणि या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिल 2014 एप्रिलला या ठिकाणी दरवर्षी केल्या जाते. भगवान बुद्धांची जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. महापरिनिर्वाण दिन बाबासाहेब आंबेडकरांचा केला जातो. या ठिकाणी सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. हा सर्व संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी राबवले जाते आणि या ठिकाणी सर्व परिसरातील मान्यवर उपस्थित राहतात प्रत्येक कार्यक्रमाला आणि चांगल्या प्रकारे काम केलं जातं. या ठिकाणी आम्ही तनमन धनाने कुठल्याही प्रकारची उणीव न म्हणजे कमतरता न भासवता आम्ही या ठिकाणी तनमन धनाने अति मेहनतीने आम्ही या ठिकाणी काम करत असतो. यापुढे या व्यवहाराची प्रगती करण्याचं काम आमच्या समाजातील तरुण बांधवावर मी सोपवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते जेणेकरून यापुढे ते हे काम कार्य करतील असे मी सदिच्छा व्यक्त करतो. यानंतर आपल्या राऊ प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य आज केला त्याप्रमाणे पुढील हे करत राहावं अशी मी या अपेक्षा करतो. थांबतो. जय बुद्ध, जय भारत. कट कर.